वेंगुर्ले नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेनं प्रचारात जोरदार मुसंडी मारली आहे. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नागेश उर्फ पिंटू गावडे आणि प्रभाग क्रमांक नऊ मधील नगरसेवक पदाचे उमेदवार ॲडव्होकेट श्रद्धा परब बाविस्कर, सुहास जाधव यांच्या प्रचारार्थ जोरदार शक्ती प्रदर्शन शिवसेनेच्या वतीनं करण्यात आलं.
मी प्रभाग नऊ मध्ये म्हणेन, आमचा राहूवाडा असेल, पाटीलवाडा असेल, आनंदवाडी असेल, इथे त्यांचं नाव प्रामुख्याने घेतलं जातं. वर्चस्व कोणाचं तर नागेश गावडे साहेबांचं असं म्हटलं जातं आणि ते वर्चस्व त्यांनी स्वतःच्या कामामध्ये निर्माण केलं. स्वतःला झोकून देऊन त्यांनी जी काही समाजसेवा नागरिकांसाठी केली आहे त्याचं फळ, त्याची पोचपावती निश्चितपणे या निवडणुकीला आम्हाला मिळेल असं मला वाटतं. माननीय दीपकभाई केसरकरांच्या माध्यमातून गेली चार वर्ष म्हणजे पंधरा वर्ष ते आमदार आहेत या मतदारसंघामध्ये, परंतु या गेल्या तीन चार वर्षामध्ये आम्ही जी काही कामं केली ती वालावलकर साहेबांच्या माध्यमातून, पत्रिकेच्या माध्यमातून, पॅम्पलेटच्या माध्यमातून आम्ही जनतेसमोर ठेवणार आहोत. आणि जी कामं आम्ही जनतेकडून केली त्या कामाच्या मोबदल्यामध्ये जर तो विकास आम्हाला पुढे ठेवाय चालू ठेवायचा असेल तर मतदारांनी आशीर्वादाच्या रूपाने आम्हाला मतदान करून आम्हाला निवडून द्यावं एवढीच विनंती मी आज करेन. आणि सर्व आमची शिवसेनेचे आमचे पदाधिकारी एरम साहेब आमच्या सोबत आहेत, वालावलकर साहेब आहेत, आमचे नगराध्यक्ष आहेत, दीपकभाई आहेत आणि सर्वांच्या सहकार्याने ही निवडणूक आम्ही निश्चितपणे जिंकू असं मला वाटतं. मी आज ॲडव्होकेट म्हणून काम करत असताना एक मुद्दा मला सांगावा असं वाटतं की गेली आठ वर्ष मी ॲडव्होकेट म्हणून वकिली करते. लोकांना न्यायदानाचं काम करत असताना ज्या न्यायालयामध्ये केसेस येतात त्या सोडवण्यासाठी आम्ही ते काम करतो, परंतु शिवसेनेची महिला शहर प्रमुख म्हणून दैनंदिन जीवनामध्ये लोकांना अनेक अडचणी असतात आणि त्यांना कुठेतरी न्यायाची अपेक्षा असते. ते काम शिवसेना पक्षाच्या माध्यमातून मला करता आलं त्याबद्दल मी पक्षाचे मनपूर्वक आभार मानते आणि जी संधी मला पक्षाने दिली आहे त्या संधीचा पूर्णपणे मी फायदा घेईन आणि सोबत शेवटपर्यंत पक्षाचं काम मी जनतेसाठी करत राहील असा विश्वास मी आज तुम्हाला देते.
प्रथम मी आधी जय भीम करतो आणि सर्व परिवर्तनवादी महामानवाला आणि नेत्यांना मी अभिवादन करतो. तसेच मला शिवसेनेने जी उमेदवारी दिली त्याबद्दल मी त्यांचा पण आभार मानतो. आणि ज्या मी प्रभागामध्ये उभा राहिलो नऊमध्ये आणि मला जो वारसा म्हणजे बाबा आमचे पोलीस पाटील होते, त्यांनी जे काम केलं त्याच पद्धतीने मी काम करेन असं मी त्यांना ग्वाही देतो. आणि माझ्या माझ्याप्रमाणे मी जो काही काम करेल ते मी चांगल्या प्रकारे करेन असे मी आनंदवाडी, पाटील आणि राऊळवाडा यांना मी आश्वासन देऊन मला भरघोस मताने मदत करेल अशी मी इच्छा व्यक्त करतो.
अ, काय काय साधारण प्रलंबित कामं आहेत किंवा काय काम आगामी आपण करणार आहात याबद्दल काय सांगाल?
सर्वप्रथम मी आनंदवाडी, पाटीलवाडी, राऊळवाडा प्रथम त्यांना पाण्याचा जो प्रश्न भेडसावत आहे किंवा रस्ते गटार वगैरे असते, सांडपाण्याचा मच्छीमारी मच्छर वगैरे जास्त होत असतील, त्यांचा मी सर्वप्रथम मी त्यांना जी सुखसोयी मिळेल किंवा त्यांना ते आरोग्य समृद्धी होईल अशी मी प्रयत्न करेन.